नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपलं मराठी टेक चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुमचं बजेट कमी आहे 15,000च्या जवळपास तर नक्कीच हा स्मार्टफोन तुम्ही घेऊ शकता. हा मार्केटमध्ये नक्कीच तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. redmi 13 5G smartphone जो आहे तो बजेट सेगमेंटचा फोन आहे, जवळपास 15,000च्या आतमध्ये पाहायला मिळतो. याच्यामध्ये काय काय पाहायला मिळतं इन the box आपण बघायला गेलं तर स्मार्टफोन केस असेल, त्याचबरोबर सिम कार्ड टूल असेल, युजर मॅन्युअल्स असेल, या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पण त्याचबरोबर मित्रांनो, या स्मार्टफोनच्या तुम्ही जर डाव्या साईडला बघितलं तर तुम्हाला सिम कार्ड ट्रे जो आहे तो पाहायला मिळेल. राईट साईडला व्हॉल्यूम प्लस मायनसचे बटन पाहायला मिळेल, पॉवर ऑफ ऑन ऑफचं देखील बटन पाहायला मिळतं आणि तेच बटन तुम्हाला फिंगरप्रिंट सेन्सर किंवा स्कॅनर आपण म्हणू शकतो त्यासाठी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि असं जर मी म्हटलं तर नुकताच जर बघायला गेलं आपण तर डिस्प्ले जो आहे तो तुम्हाला IPS LCDचा फुल HD तुम्हाला डिस्प्ले या स्मार्टफोनमध्ये पाहायला मिळतो 6.79 इंचेसचा. हो मित्रांनो, त्याचबरोबर 120 हर्ट्झचा रिफ्रेशर पाहायला मिळतो, जो की रेडमी 12 जो होता त्याच्यामध्ये 60 असा रिफ्रेशर आपल्याला पाहायला मिळतो, पण याच्यामध्ये तुम्हाला 120 हर्ट्झचा रिफ्रेशर पाहायला मिळतोय. IP53ची रेटिंग पाहायला मिळते, गोरिल्ला ग्लास 3चं प्रोटेक्शन देखील पाहायला मिळतंय. तर नक्कीच मजबूती एक तुम्हाला याच्यामध्ये चांगली पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर फोनच्या बॅकमध्ये तुम्हाला ग्लास जी तुम्हाला जे आहे बॅक तो ग्लासमध्ये पाहायला मिळणार आहे, ग्लास बॅक आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्याचबरोबर आता आपण जर स्पेसिफिकेशनबद्दल बोलायचं झालं तर याच्यामध्ये प्रोसेसर काय आपल्याला पाहायला मिळतोय, क्वालकॉम स्नॅपड्रॅगन 4 Gen 2चा आपल्याला 4 nm processor पाहायला मिळतोय. त्याचबरोबर आपण जर कॅमेराबद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, कॅमेरा याच्यामध्ये तुम्हाला जरा चांगलाच जास्तच पाहायला मिळतो. 108 मेगापिक्सेलचा तुम्हाला ड्युअल कॅमेरा सेटअप आपल्याला पाहायला मिळतोय. 108 मेगापिक्सेल प्रायमरी आणि 2 मेगापिक्सेल तुम्हाला त्या ठिकाणी मायक्रो कॅमेरा असा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर कॅमेरा क्वालिटी देखील तुम्हाला एक चांगली याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे या प्राइस रेंजला. याच्यामध्ये दोन व्हेरियंट आहेत मित्रांनो, 6 GB RAM 128 GB internal storage आणि 8 GB RAM 128 GB internal storage असे दोन व्हेरियंट आहेत. तर 6 GB आणि 128 जे इंटरनल स्टोरेज आहे ते तुम्हाला 13,000च्या जवळपास पाहायला मिळतं आणि 8 GB RAM 128 GB internal storage जे आहे ते 15,000च्या जवळपास पाहायला मिळतं. बॅटरीबद्दल बोलूयात मित्रांनो, 5000च्या जवळपास तुम्हाला बॅटरी याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे आणि 33 वॉटचा तुम्हाला वायर्ड चार्जर याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. टाईप A to type C तुम्हाला याच्यात चार्जिंग केबल पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच या चांगल्या गोष्टी आहेत. याचबरोबर अजून वेगळं काय मिळतं तर मित्रांनो, बऱ्याच महागड्या फोनमध्ये आता 3.5 mm headphone jack जो आहे, तो आता मिळत नाही, तो या फोनमध्ये तुम्हाला वरती पाहायला मिळतोय. त्याचबरोबर याच्यामध्ये FM रेडिओचं ऑप्शन देखील मिळतोय. याच्यामध्ये तुम्हाला अगोदरच ॲप्स काही पाहायला मिळतील तुमच्या फोनमध्ये, तुम्ही ते डिलीट देखील करू शकता या फोनमध्ये. आणि त्याचबरोबर कनेक्टिव्हिटी वगैरे याच्यामध्ये खूप चांगली आहे. आता गेमर्ससाठी ज्या बऱ्याच जणांचं बजेट कमी आहे आणि गेमिंगसाठी फोन हवा आहे तर रेडमी 13 हा एक बेस्ट फोन होऊ शकतो. याच्यामध्ये गेमिंग देखील तुम्ही एक चांगला BGMI वगैरे आपण म्हणू शकतो, चांगल्या पद्धतीने तुम्ही खेळू शकता. त्याचबरोबर पीक ब्राईटनेस देखील तुम्हाला याच्यामध्ये चांगला मिळतो आणि तो स्कोअर देखील चांगला आहे. तर नक्कीच ओव्हरऑल हा जो फोन आहे, ड्युअल कॅमेरा सेटअप देखील याच्यामध्ये आहे जसं मी तुम्हाला सांगितलं.
तर ओव्हरऑल हा जो फोन आहे खरंच खूप चांगला तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतो. आणि जर प्राईस बघितलं तर या प्राईसनुसार याच्यामध्ये ज्या गोष्टी मिळत आहेत तुम्हाला त्या इनफ आहेत. आता जर आपण बघितलं तर जर ॲमोलेडचा डिस्प्ले असता आपण म्हटलं असतो तर नक्कीच असायला हवा होता किंवा चांगली तुम्हाला एक त्याच्यामध्ये पिक्चर क्वालिटी पाहायला मिळालेली असते. पण मित्रांनो प्राईस रेंज किंवा जे आपण प्राईस कटिंग म्हणतो ते तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळते, त्याच्यामुळे तुम्हाला IPS LCDचा डिस्प्ले पाहायला मिळतो. तो कशी वाटली याची व्हिडिओ, ही जर व्हिडिओ आवडली असेल तर आम्हाला नक्की यार सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you very much.